नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी mangesh patil, कोकण लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. घाटकोपरमध्ये आहे तर घाटकोपरमध्ये आलो. इथे मेट्रोच्या इथे एक छोटंसं fish मार्केट आहे, तिथे fish घेण्यासाठी आलो आहे. तर एक कोलंबी बघायची आपण, तर कोलंबी घेण्यासाठी आलो होतो तिथे. आज आलो आहे मी, बोलो काय मच्छी मिळते बघू. ऊन खूप लागते. कसे खूप आहे काकी? हा किती कुपा? आणि ही सुरमई 500ला 2. झिंगा आहे. बांगडे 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 200ला, 200ला 4 बांगडे. सुरमई, कुपा आणि हे पडलंय काय मोरी मासा. काकी कसं आहे हलवा? 500 रुपयाचा हलवा. आणि बांगडे कसे? हे मोदका आहेत ना? मोदका, तो राणी मासा, कोबरा, मोरी महाग आहे. आणि त्या काकीकडे पण आहे मांदेली आणि बोंबील पडले आहेत, करली, ते पण करली आहे. मला एक हे द्या कोलंबी द्या 100ची. किती येते बघू. 100ची कोलंबी द्या, किती येईल? हे कितीचे बांगडे आहेत? 200. <laughs> 100ची करा कोलंबी.
टाका ना जरा, लावा त्यात काहीतरी. बघा 100. त्यांच्याकडे पण राणे मासे पडलेत, पापलेट आहेत बघा. हे कसे आहेत पापलेट?
500ला जोडी.
500ला जोडी. आणि हलवा?
हे लास्ट 400ला जातो.
हलवा?
हलवा पण 400चा, तो पण एकच राहिले, 350ला जातो.
नको जरा हलवा.
काय लवकर.
आणि करली?
करली 500ची आहे, 450ला.